आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या लेखानगर येथील गाळ्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनात गॅस भरणा करणारा अड्डा इंदिरानगर पोलिसांनी उद्ध्वस्त केला. संशयित रिक्षा चालकास ताब्यात घेत सुमारे 41 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जावेद आदम चेनगाव, वय राहणार 50, राहणार निखिल सोसायटीच्या बाजूला, तिडके कॉलनी, नाशिक असे संशयित रिक्षा चालकाचे नाव आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार जावेद खान यांना अवैधरित्या गॅस सिलेंडरचा काळाबाजार सुरू असल्याची खबर मिळाली होती. लेखानगर येथील सायराज अपार्टमेंटमध्ये निर्मल केरोसिन अँड ऑइल या गाळ्यात घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनात गॅस भरणा केला जात होता. त्यावेळी गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक संतोष फुंदे, जावेद खान, अहमद पटेल, दीपक शिंदे, जाधव, प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील यांनी सापळा रचून छापा टाकला. त्यावेळी संशयित मशीनद्वारे वाहनात गॅस भरणा करताना आढळून आला. पथकाने 11 घरगुती gas cylinder, compressor, motor machine, वजन काटा असा 41,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अंमलदार योगेश जाधव यांच्या फिर्यादीनुसार इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.